लक्ष्मण म्हणे देवा भेटी द्यावी कृपाळुवा. शिवहर
शिवहर शिवा.
गुरु प्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी. या अभंगाच्या माध्यमातून लक्ष्मण महाराज गुरुच्या प्रसादाचं वर्णन करतायत. प्रसाद म्हणजे काय? सद्गुरूची कृपा झाल्यानंतर जी अंतःकरणामधली निर्मळता होते, अंतःकरणाची शुद्धी होते, म्हणजे गुरुकृपा, प्रसाद नाम कृपा, सद्गुरूची कृपा झाल्यानंतर ह्या अंतःकरण शुद्धी होते आणि जीव हा शिवपदाला प्राप्त होतो. शिवहर. मग हा गुरुचा प्रसाद आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे. सप्ताहाचा हा सांगतेचा दिवस आहे. आज सांगता आहे. या सप्ताहाच्या माध्यमातून महाप्रसादाची पंगत होणार. अनेक अन्नदात्यांनी त्या माध्यमातून अन्नदान केले. 7 दिवस या ठिकाणी अन्नदान चाललं. काहींनी श्रमदान केलं, काहींनी प्रवचनाच्या.